महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी पुढे घ्या.
शांत बसा खाली सगळे.
आपली एकजूट आपण कायम ठेवली.
सगळे बसून राहा. धन्यवाद. जय शिवराय.
यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी पुढे घ्या.
शांत बसा खाली सगळे.
ज्यांनी ज्यांनी हा मराठ्यांना शब्द दिला होता, शिवछत्रपतींची शपथ घेतली होती की मी आरक्षण दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो, आपण आपले मनोगत व्यक्त करायचे.
सगळे खाली बसा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ. सगळ्यांना आज सकल मराठा समाजाच्या एकजुटीचा आणि मराठा समाजासाठी न्याय मागण्यासाठी संघर्ष ज्यांनी केला त्या मराठा संघर्ष नेता manoj jarange patil यांचे मी अभिनंदन करतो. आणि manoj jarange patil यांना व्यासपीठावर आपण मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय, सगळ्या देशाचं नाही तर जगाचं लक्ष या आपल्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाकडे लागलं होतं. आपली एकजूट आपण कायम ठेवली आणि अतिशय संयमपणे, शिस्तीने हे आंदोलन आपण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं.